आज आहे संकष्टी, त्याच्यामुळे आज आम्ही उकडीचे मोदक बनवणार काय? हां हा बोलले म्हणजे तुम्हाला दाखवायला लागेल, बरोबर ना? आणि मी तुम्हाला सांगितलं ती उकडीचे मोग मोदक बनवणार आहे, नाही बनवणार तर तुम्ही मला बोलणार की काय पण बोलतो, यांनी सांगितलं त्यांनी काय केलंच नाही. अशी टाकायची, अशी टाकली ना ते पुंजके पुंजके आहेत ना, ते काढायला आपल्याला बरे पडतात. डायरेक्ट पुंजकाच उचलायचा डायरेक्ट झाले की. ते असे टाकले ना की त्याच्यावरती माती डायरेक्ट अशी दडकून द्यायची, जास्त काही करायचं नाही त्याच्यामध्ये. बघा एवढे सर्व किती माळे आहेत ह्या? चार ना? चार असतील ना? चार चार माळे. आणि त्यातले कांदे बरेचसे तुटून पडलेले आहेत खाली आणि काही ना मोड आलेत, म्हणजे हे फायनल आहेत लास्टचे. आणि हे संपले की हे आता संपतील थोडेसे, मध्ये आम्ही खायला सुरुवात केली. नमस्कार मंडळी, kokani anant या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे रविवार आणि आज मी चाललो आहे मच्छी मार्केटमध्ये. गेल्या हप्त्यामध्ये दोन पोपटी झाल्या, एक आमची फॅमिलीबरोबर झाली आणि एक मित्रांबरोबर धमाल पार्टी झाली. तर आता चिकन पण भरपूर झालं खाऊन, तर मार्गशीर्ष पण चालू आहे, पण बुधवार किंवा रविवारी आम्ही ती मच्छी खातो असं नाही. तर आज मला मच्छी आणण्याचा विचार आहे की चिकन नको किंवा दुसरं काही नॉ नको आपल्याला, तर मच्छी भेटली साधी कुठली तरी पण ती घ्यायची आहे. तर मी आता चाललो आहे मच्छी आणायला. रस्त्याने जर कोळीण मला भेटली तर मी तिच्याकडून ती मच्छी घेणार आहे आणि जर नाही भेटली तर मार्केटमध्ये पुढे जाईन, अजून काहीतरी दुसरा बाजार नाही लागतो. पण चिकन थोडं घ्यावं लागतं कारण कुणाल मच्छी नाही खात, त्याच्यासाठी त्याला चिकन घेणार आहे. आणि येताना अंडे पण घ्यायला लागणार आहेत. तर दुपारनंतर मला मुंबईला जायचं आहे, कारण मुंबईला मला कमिटीची मीटिंग पण आहे, ती पण अटेंड करायची आहे. तर त्याच्यासाठी मी मुंबईला पण जाणार आहे. तर बघू, दुपारी जेवण वगैरे झाल्याच्यानंतर निघायचा विचार करेन. सध्या चहा वगैरे झाले, माझे चहा पाणी झाले आणि इथून निघणार आहे मुंबईसाठी. दुपारी जेवल्यावर गोळ्या घेण्यासाठी मला काहीतरी थोडं खावं लागतं. तर काटेकणकं माझी संपली आहेत, तर मी आता येताना ती घेऊन येणार आहे मार्केटमधून. चला जाऊया मच्छी मार्केटला. मंडळी मार्केटमध्ये जाऊन आलो होता, घरी घरी आलो मी, आता कपडे पण चेंज नाही केलेत. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की मला जाणवली की आताच्या या जमान्यामध्ये काय आहे की कम्प्युटरचा जमाना आहे, मोबाईलचा जमाना आहे, त्याच्यामध्ये आपली ही पिढी ती मोबाईल बघणारी पहिली पिढी आहे. त्याच्यानंतरची नवीन जनरेशन आहे चालू होते, आपली मुलं वगैरे ते आपली जुनी पिढी. तर असं झालं की आपण पहिल्याला कुठल्या गोष्टीच्या नोंदी ठेवायचो की बाबा उद्या काय आहे, परवा काय आहे, एक महिन्याच्या नंतर काय आहे, हे सर्वजण आपण बघायचो. पण आता तसं काही नाही आहे. त्याचाच परिणाम हा आपल्या पण पिढीवर झालेला आहे. तर ते मला थोडक्यात सांगायचं होतं की मी गेलो इथून मच्छी मार्केटला, तर रस्त्यामध्ये मला सर्व सुनसान दिसलं की मच्छी मार्केट सुनसान आहे. माझी रोजची जी मच्छीवाली आहे ती पण मला काय दिसली नाही. तर मी म्हटलं काय झालं तरी काय, तर मला डाऊट आला की आज काहीतरी नक्कीच असणार, त्याच्यामुळं मच्छी मार्केट बंद आहे. तर मी अंकिताला फोन केला, कारण माझ्या मोबाईलमध्ये मी जे कॅलेंडर होतं ना ते नवीन मोबाईल घेतलं तेव्हा ते मी अपलोड केलं नाही, म्हणजे डाउनलोड केलं नाही, त्याच्यामुळे मला बघता आलं नाही. बोलो मी घरी फोन केला तिला की काय झालं की जरा बघ कॅलेंडरवरती आज काय आहे. तर ती म्हणाली थांबा बघते मी काय आहे. तर तर काय बोलली की आज आहे संकष्टी, आज आहे संकष्टी बोलली. तर काय बोलायचं आता, मी तसं तिला बोललो ठीक आहे, मग आता काय करायचं, आजचा बेत हा शाकाहारी करायला लागणार आहे. नशीब बघा की आम्हाला समजलं, कारण मच्छी मिळणारच नव्हती. कारण म्हणजे काय संकष्टी आहे म्हटल्याच्या नंतर आपल्याला मच्छी नाही मिळणार, कारण बोटी जातच नाही. उद्या संकष्टी असली तर आदल्या दिवशी बोटी जात नाही. मला पुढे जायचंच होतं भाजीच्या दुकानामध्ये, कारण मला काटे कणकं घ्यायची होती. पण काटे कणकं मी जेव्हा घ्यायला गेलो ती पण संपलेली होती, काटे कणकं संपली होती. आणि आता काय करायचं, बोललो मच्छी तर ब नाहीच खायचे. तर मग मला रताळी मिळाली, तर ती मी रताळी घेऊन आलो. आणि कोथिंबीर मिरची जे काय घरी लागते ते संपलेलं होतं ते मी घेऊन आलो. तर आता शाकाहारी बेत असणार आहे, बघूया संकष्टीचा आता अंकिता काय बनवते, कारण तयारी काही नव्हती. मला वाटतं ती सकाळी मी तांदूळ भिजवताना रात्री बघितले होते, बहुतेक इडलीच असणार किंवा घावणे किंवा डोसा वगैरे काहीतरी तिने केलं असेल, मी काय बघितलं नाही. आता घरीच आलो मी, कारण मला तुम्हाला सांगायचं होतं त्याच्यासाठी. तर मी आता आलो आमच्या आंब्याच्या बागेमध्ये जरा फिरतोय, कारण जे आम्ही गवत मारलं होतं ना ते परत आलं आहे. दाखवतो, एक वेळ मशीन मारलेली होती आणि परत आलं आहे बघा, परत जसं जवळजवळ कंबरभर वाढलं आहे परत. तर त्याच्यासाठी परत आता मशीन मारायला लागणार आहे, कारण आता आंबे मोहरायला सुरुवात होईल. कोकणामध्ये आमचे आंबे मोहरलेत काही ठिकाणी. तर आता बाजारातून भाजी काय आता विकत आणण्याची गरज नाही आहे, कारण आम्ही आता सध्या आपली जी घरची भाजी आहे पालेभाजी आहे त्याच्यावरती तडाखा धरला आहे. <laughs> जर आपल्या घरी ऑर्गॅनिक पद्धतीची भाजी असेल तर बाजारात जायची आपल्याला काही गरज नाही.
आज काय भाजी करायची ते अंकिताला विचारतो. तीन चार प प्रकारचे आपल्याकडे पालक भाजी आहेत, त्यापैकी कुठली तरी काढायची. बुधवार किंवा रविवार आपला मच्छीचा दिवस असतो आणि इतर दिवशी आम्ही भाजीचा तडाखा असतो आमचा. तर त्याला विचारतो आज बहुतेक पालक काढूया, कारण पालक पण खाल्ले होते परवा दिवशी. आणि बघू, विचारतो. चला सध्या नाश्ता करूया आणि नंतर भाजी काढूया. आज नाश्त्याला आहे इडली चटणी, अंकिताने बनवले. एक दिवशी सांबार पण बनवते आहे. मस्त सांबारचा मसाला आणून ठेवला, पण सांबारच कधी बनवलं नाही. हे बघा इडली चटणी मस्त, जशी हॉटेलमध्ये अशी त्याच्यापेक्षा भारी झाली इडली चटणी. मस्त. कुठली गोष्ट कुठलीही गोष्ट आपण घरी बनवली ना तर खूपच चांगली होते. चला नाश्ता करून घेऊया पहिल्यांदा, नंतर पुढची कामं. तर मंडळी नाश्ता वगैरे झाला आहे, नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता मी आलो आहे शेतावरती. शेतावर शेत काय आपलं लांब नाही, घराच्या बाजूलाच आहे, पाठीमागे शेत. तर अंकिता काय करते तुम्हाला दाखवतो. पूर्वी म्हणजे चार पाच दिवसापूर्वी आम्ही कांद्याची लागवड केली होती, अलिबागचे फेमस सफेद कांदे. तर ते वर्षभर पुरतात. जर आपण थोडीफार केली ना तर ते वर्षभर पुरतील असं आम्ही करतो ते कांदे. तर आता लोकांना द्यायचे असतात, म्हणजे कोण आपले पाहुणे वगैरे अलिबागमध्ये येतात, नातेवाईक मला भेटायला वगैरे, मित्र वगैरे, बहीण वगैरे, तर त्यांना देऊन आणि आम्ही गावी जाऊन आणि वर्षभर खाऊन आम्हाला ते कांदे पुरतात. तर आता लास्ट फायनल राहिलेत कांदे, तुम्हाला दाखवतो बघा. बघा एवढे सर्व किती माळे आहेत? चार ना, चार असतील ना, चार चार माळे. आणि त्यातले कांदे बरेचसे तुटून पडलेले आहेत खाली आणि काही ना मोड आलेत, म्हणजे हे फायनल आहेत लास्टचे. आणि हे संपले की हे आता संपतील थोड्या दिवसामध्ये. आम्ही खायला सुरुवात केली आणि कोण ना कोण आता येत राहतं ना थंडीच्या दिवसामध्ये, तर त्यांना पण आम्ही देतो. आणि आता हे कांदे लावलेत ते आम्हाला फेब्रुवारीच्या एंडिंगला किंवा मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये आपल्याला खायला मिळणार आहेत. तर आणि काढणार पण ते लगेच गोड लागतात. आणि आता हे कांदे आहेत ना वर्षभराचे राहिले ते आता खायला थोडेसे तिखट लागतात, जसे जसे त्याचा जास्त टाईम राहील असे. तर एकाच ठिकाणी जर हे आपण कांदे ठेवले तर खराब होणार आणि नरम होतात, म्हणजे एकमेकाला चिकटले कांदे की सर्व ते खराब होतात. तर तू आता इकडे येते ना शेतावर, कारण आज आमचा मच्छी किंवा चिकनचा बेत फसलेला आहे <laughs> संकष्टी. तर असू द्या, काय प्रॉब्लेम नाही संकष्टीचा. बघा हे सर्व माझी शेती केलेली आहे तिकडे भाज्या वगैरे. एकंदरीत सर्व भाज्या त्या खायच्या लायकीच्या झालेल्या आहेत. हे बघा, हे लाल माठ आणि हिरवं माठ मी एकत्र पेरलं होतं. बाजूला आहे पालक आणि इथे आहे बघा कोथिंबीर आहे आणि त्याच्या बाजूला पण पालक पेरले की जेणेकरून नंतर पटापट खायला होईल. ती संपली काही. आणि हा आहे मुळा आणि या ठिकाणी सर्व कांद्याची रोपं आहेत बारीक आणि या ठिकाणी लावलेत कांदे. काय काढूया, कारण जे पालक आहेत खाऊन आता कंटाळा येणार आहे. थोडे दिवस नवीन असतात तेव्हा पटापट मस्त वाटतात खायला. आणि हा काय काढते, हिरवा माठ काढते. ठीक आहे, हिरवा माठ काढते. कारण एक दिवसापूर्वी आम्ही शनिवारी ना, शुक्रवारी की शनिवारी आपण लाल माठ केला होता. पालक पण करायचे, पालक पण आम्ही खाल्ले, पण ती काढते हिरवा माठ. चला बघूया त्या साईडला. हे बघा, ती काढते हिरवा माठ. हा हिरवा माठ आणि लाल माठ सर्व घट्ट झाले जास्त, कारण पाणी मारताना एकत्र आला तो, थोडा मला प्रॉब्लेम झाला करताना. मोठा मोठा काढून घे. या साईडला कलिंगड लावलं आहे, पण ते त्याला जे पांढरे भुंगे असतात आणि काळे तांबडे ते खातात. हे बघा, त्याची पानं बघा कशी झाली कलिंगडची, म्हणजे ते आकुंचन पावतात. म्हणजे कशी झाले थोडी, मी त्याच्यावरती औषध मारतो जेणेकरून ते भुंगे मरून जातात. हे बघा, हे त्याच्यामध्ये चार रोपं आहेत कलिंगडची, इथे चार आहेत आणि या ठिकाणी पण चार आहेत. टॉमॅटोची झाडे बघा कशी मस्त झाली आहेत. हे बघा, हे आहेत टॉमॅटोची झाडे. म्हणजे काय मध्ये आम्ही जेव्हा काहीतरी वस्तू लावतो त्याच्या बाजूला काहीतरी बांधावरती लावायचे. तर हे बघा, इथे आम्ही लावल्या पुदिना. पुदिना मला लागतो खायला, कुठल्याही रेसिपीमध्ये काही टाकायचं झालं ना तर हा पुदिना मला लागतो. हे आहेत वांगी आणि वांग्याने चांगला जोर धरला आहे. हे बघा, छोटी होती, जवळजवळ चार इंचाची होती, आता बघा मस्त झाली आहेत. आणि ही चहाची पत्ती लिली कापली. हा एक मोठं टोमॅटोचं झाड आहे इथे. आता हा ह्याला बघा फुलं यायला लागलीत बघा, हे बघा फुलं आलेत. यावर्षी मी भोपळा लावला होता, पण तो त्याची जी झाडं होती ना ते मेले, त्याचे एक दोन काहीतरी जगले आहेत, त्यांना पाणी वगैरे आम्ही घालतोय. बघा इथे गवत जाम वाढलं, यावर्षी पाऊस जास्त आहे त्यामुळे गवत जास्त आहे. हा बघा, हा एक भोपळा आहे, मला वाटतं त्याला फुलं पण यायला लागली, तेव्हा बोंगडे आलेत त्याला, आता त्याला जोर येईल. हा एक आहे आणि हा इथे बाजूला त्याच्या दुसरा भोपळा आहे, त्याने पण बाहेर जायला सुरुवात केली आहे बघा. आता हा ह्या गवतावरून जाईल पुढे पुढे, बघू ह्याला पण बोंगडे आले ते बघा.
मेहनतीशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही. आपण म्हणतो की त्याने भाजी केली मला देत नाही, पण त्याच्यासाठी किती कष्ट घ्यायला लागतात, किती त्यांना जपायला लागतं, मेहनत करायला लागते, तेव्हा ती भाजी होते, बरोबर. हा? मेथी आणलीस तू टाकायला, आणखी त्याने भाजी टा काढली आहे. आणि आम्ही काय करतो, जी बारीक मेथी असते, पुणेरी मेथी नाही, जी छोटी मेथी असते माझी, तुम्हाला बाजारात भेटते, एक जुडी भेटते वीस वीस रुपयाला चार. तर ते आम्ही काय करतो, बांधावरती अशी पेरायची. तिने आणले आहे, बघूया. हां हे आहे का इथे, ही मेथी आणली तिने. तर आता मी ती बांधावर टाकणार आहे, कारण ती दोन दिवसांपूर्वी आम्ही सर्व मेथी खाऊन टाकली होती, दोन वेळा झाली होती. कोथिंबीरच्या बांधाने टाकली होती, तर परत आता टाकतोय. ती काढून झाली किती, एवढीच अजून बास झाली, किती काढली दाखव, होईल ना, भरपूर आहे रे, भरपूर झाले. दोघंच माणसं आहे, कमीच आहे, कारण आज चिकन पण नाही. आणि श आमचं स्ट्रिक आहे की सोमवार, मंगळवार आणि संकष्टी या तीन दिवशी आम्ही कधीच खात नाही. तर आज आहे संकष्टी, त्याच्यामुळं आज आम्ही उकडीचे मोदक बनवणार काय? हां हा बोलले, म्हणजे तुम्हाला दाखवायला लागेल, बरोबर ना? आणि मी तुम्हाला सांगितलं ती उकडीचे मोग मोदक बनवणार आहे, नाही बनवलं तर तुम्ही मला बोलणार की काय पण बोलतो, यांनी सांगितलं त्यांनी काय केलंच नाही. तर अंकिता बनवणार आहे उकडीचे मोदक, त्याला काय जास्त हे नाही. ती जेव्हा संकष्टी नसते तेव्हा पण ती मंगळवारी गणपती दिवशी ती बनवते, आम्हाला आवडतात. तर खास करून कुणाला आवडतात आणि मलाही आवडतात. तरी संकष्टी असो किंवा नसो ते आम्ही बनवतो कधी ना कधी. त्याच्यामुळं ती आता जेवण बिवण झालं की बनवेल, आणि नंतर ती जेवणाच्या नंतर आम्ही दिवसभर खात राहतो दोन दिवस, बरोबर ना? किती आहे? हा बास झाली, कुणाला खाईल? जसं काढायला काय म्हणते, एक टाईम खाल्ली ना तर बास होते, कारण दुसऱ्या टायमाला कंटाळा येतो खायला. तर ज्या लोकांना ताज्या पालक भाज्या भेटत नाही ना, बाजारातून घेतात, त्यांना आवड असते, ते बाजारात जातात आणि ताज्या कुठे भेटतात, गावठी कुठे भेटतात याचा शोध घेत असतात. बरीच मंडळी अशी आहेत. आत्ता पण मी मार्केटमध्ये गेलो, मच्छी मार्केटमध्ये, तेव्हा गावातील लोकं काही असे, तर आम्ही आता भाजी केली अशी शेतामध्ये भाजी करतात आणि मग ती विकायला आणतात. ती मी बघितलं, तुरीच्या शेंगा तीस ते पस्तीस तुरीच्या शेंगा असे पसरवून ठेवतात, गावठी वांगी दहा बारा, तशी जेवढं शेतामध्ये ज्या वस्तू होणार ना त्या वस्तू त्या लोकं आणतात आणि काय ताडपत्री वगैरे टाकून त्याच्यावर टाकतात. पण त्या एकदम बेस्ट, त्याच्यावर केमिकल नसतं आणि त्या चांगल्या पद्धतीचे असतात, आपल्या घरगुती असतात. काहीतरी उदरनिर्वाह व्हावा या इथून ते चार पैसे मिळते करत असतात. तर नक्की तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर असं म्हणू नका की मोठ्या भाजीवाल्याकडे गेलं की चांगली भाजी मिळेल. ती देशावरची भाजी असते आणि त्याच्यावर केमिकल मारलेलं असतं, पण तरी ते आपल्याला खायची असते. पण ज्या बाजारामध्ये को माळीणबाई बसलेल्या असतात, छोटे छोटे असे कागदावरती ठेवून वाट्यावरती, किंवा त्यांच्याकडून तुम्ही नक्की विकत घ्या.
आम्ही इथे भाजी बनवतो, करतो, मेहनत करतो, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की त्या भाजीचं काय महत्त्व आहे ते. तर नक्की तुम्ही त्यांच्याकडून खरेदी करा, कारण त्यांना त्यांच्यामधून श्रीमंत व्हायचं नसतं, फक्त त्यांचा उदरनिर्वाह चालवायचा असतो. तर सांगायचा मुद्दा हाच आहे. आता आम्हाला जवळजवळ ही एवढी संपत नाही कोथिंबीर तोपर्यंत कुठे बाजारात जायची गरज नाही. आणि संपायच्या समज आम्हाला दहा पंधरा दिवस अगोदर आम्ही काय करतो, दुसरा एक वाफा आहे ना त्याच्यामध्ये टाकून ठेवायची, म्हणजे ही संपता संपता ती दुसरी आपल्याला चालू होते खायला. ही जे मी सरडी मारून घेतली पूर्ण, ती एवढ्या मे मेथीमध्ये आपल्याला दोनदा मेथी खायला होईल. हे बघा अशी टाकायची, अशी टाकली ना ते पुंजके पुंजके आहेत ना ते काढायला आपल्याला बरे पडतात. डायरेक्ट पुंजकाच उचलायचा डायरेक्ट झाले की. ते असे टाकले ना की त्याच्यावरती माती डायरेक्ट अशी दडकून द्यायची, जास्त काही करायचं नाही त्याच्यामध्ये. ती बरोबर आपोआप हे येणार, म्हणजे वरती येणार. त्या दोन दिवसाच्या नंतर ती वरती येणार. दोन दिवसांनी वरती आली ना एक हप्त्यामध्ये आपल्याला ही खायला भेटते. जास्त मोठी व्हायला द्यायची नाही, जास्त मोठी झाली ना का मजा नाही खायला. तर अशी कमी. आता मी कांद्याच्या बाजूला टाकले. अंकिताने इथे तयार केले सर्व. हे बघा मोदक उकडीचे बनवते इथे बघा, तयार केले मस्त आहेत. आज धमाल आहे मोदक खायची, रविवारची धमाल मोदकाची. नॉनव्हेज असतं पण ह्या टायमाला संकष्टी आहे. तर इथं केळीची पानं वगैरे टाकलेत. हा भांडा आहे ना हे ते इडलीचं भांडं आहे. आणि तिकडे डाळ बनवते ना तिकडे डाळ वगैरे झालं.
ते डाळ
शाकाहारी जेवणाची जोरदार तयारी आहे. आणि इथे पालकच्या भाजीची तिने कांदा मिरची आणि कोथिंबीर कापले आणि इथे उरलेल्या इडल्या ठेवल्यात त्याने ह्याच्यामध्ये. त्याचा पण नंतर बघू आपण समाचार. हे बघा तिने मोदक ते जरा साईडला लाव ना, या साईडला वगैरे, म्हणजे एकावर एक नको ठेवू. हां अशी ठेव ना, म्हणजे वरती झाकण राहायला पाहिजे ना, राहणार ना, मग काय प्रॉब्लेम नाही ठेवलं.
राहणार आहे भाकर उंच आहे.
आता तिने ठेवले गॅसवर. किती वेळ लागेल ह्याला तरी? ह्याची काय शिटी नसते करायची ना, वीस मिनटं लागतील.
शिटी नाही, वीस मिनिटं लागते.
वीस मिनटं तर बघूया आपण काय होते ते. चला काय टाकलं आहे, मिरची टाकले, कांदा आणि आणि काय नाही, ठीक आहे, मिरची कांदा टाकले.
आणि कांदा आणि कांदा.
ला हिरव्या माटाची भाजी करते, साधी आणि सोपी. चला आता भाजी टाकली आहे, त्याच्यामध्ये कांदा मिरची भाजली. म्हणजे साधी बनवून खाली ना खूप भारी लागते, मिरचीवरचीच भाजी. आणि थोडं मीठ टाकायचं, हळद टाकायचं की, आणि मेन म्हणजे खोबरं पाहिजे याच्यामध्ये. खोबरं असेल ना तर जाम मजा येते खायला. म्हणजे आम्ही कोकणी लोक आहे त्याच्यामुळे आम्हाला खोबरं हे पाहिजेच असतं.
किती भाजी होती आणि फिरवली ना ते पूर्ण मावशेर त्यातलं गेलं त्याच्यातलं पाणी आणि बघा किती कमी झाली एकदम. बघा अशी एकदम हिरवीगार वाटते ना. ही हळद मीठ कमीच टाकायचं, कारण काय माहिती ती आळते ना भाजी, अजून कमी होणार भाजी अजून, त्याच्यामुळे काय मीठ थोडंसं कमीच टाकायचं. आणि भाजी जास्त भाजायची नाही, कारण काय माहिती कोवळी भाजी असते आणि ती जेवढी कच्ची राहील तेवढी आपल्यासाठी चांगली असते. कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आपल्याकडे आता मुबलक आहे माझ्या घरी, कारण शेतामध्ये पाहिजे तेव्हा जाऊन फ्रेश कापून घेऊन यायची, खुंटून आणायची. म्हणजे खुंटली काय होते त्याला लगेच दुसरे पालवी फुटते, म्हणजे काही काढायची गरज नाही. कोथिंबीर थोडी टाकली आणि वरून खोबरं टाकलं आहे. आता एक भाजी तयार झाली, तयार आहे, तयार झाली ना.
कोथिंबीर टाक.
आता काय टाकायचं आहे?
ना कोथिंबीर टाकते आता.
कोथिंबीर टाकते. म्हणजे कोथिंबीर टाकलं की झाले ना. कोथिंबीर काय टाकण्याचं गरजेचं नाही, आपल्याकडे आहे अवेलेबल आणि हिरवीगार आहे आणि फ्रेश आहे एकदम, त्यासाठी कोथिंबीर आम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये टाकतो आहे. तर हे झालं, आता आपलं भाजी तयार झाली माठाची. आणि ही बनवायचं मला हे दाखव ना, मोदक तिने उतरवलेत खाली, आता बघूया कसे झाले ते. मस्त. खाली केळीची पाणी टाकली होती, झाळीवरती केळीचं पाणी ठेवलं आहे. आता जेवायला बसू तेव्हा ते खायचे आता. चला जेवणामध्ये बघा ही डाळ आहे बाहेर बाहेरच ठेवली, आणि हे मोदक आहेत चार उकडीचे, आणि हे ला हिरव्या माटाची भाजी आहे आणि भात आहे. दुपारमध्ये चपाती नाही केली, माझी डाळ पण दोघे मी चपाती नाही करणार, त्याच्यामुळे भातच खाईन थोडंसं आहे. तर असं आहे दुपारचं जेवण. आज आहे संकष्टी. मंडळी या जेवायला. हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो आहे, आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.